MahaMTB प्रस्तुत यशोगाथा सौर संपन्न गावांची या एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आपण आलेलो आहोत. अत्यंत निसर्गरम्य अशा परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील pophale या छत्रपती संभाजीनगरमधल्या एकमेव अशा सौरग्राममध्ये 100% सौरग्राम असणाऱ्या या गावामध्ये विजेचा वापर नेमका कसा केला जातो, सौर ऊर्जा प्रकल्प नेमका कसा कार्यान्वित करण्यात आलेला आहे आणि या प्रकल्पाची रचना नेमकी काय आहे, गावकऱ्यांना प्रामुख्याने शेतकऱ्यांना या सौर ऊर्जा प्रकल्पाचा नेमका कसा फायदा होतोय, हेच आपण आजच्या या भागातून जाणून घेऊयात. चला तर मग गावामध्ये एंट्री करूयात.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात गोरक्षनाथ टेकडीच्या पायथ्याशी असणारं पोफळा हे एक छोटंसं गाव. मराठवाड्यातील सर्वाधिक उंचीवर असणारं एक निसर्गरम्य हिल स्टेशन हे या गावाचं वेगळेपण. मात्र तरीही हे गाव पर्यटकांच्या नजरेआड असल्यानं या निसर्गरम्य टेकडीवर नीरव शांतता अनुभवायला मिळते. समुद्र सपाटीपासून 725 मीटर उंचीवर आणि अवघी 77 घरं असणारं हे गाव मराठवाड्यातील पहिलं सौरग्राम ठरलं आहे. अत्यंत दुर्गम भाग असणारं हे गाव सामाजिक उपक्रमातून झालेल्या कामांमुळं आज मराठवाड्यातील सर्वाधिक प्रगत आणि विकसित ठरत आहे.
आपल्यासोबत पोफळा गावातले माजी सरपंच अजिनाथ शिंदे आहेत. हा प्रकल्प कार्यान्वित करत असताना महावितरणसोबतच्या बैठका, CSR मधून हा प्रकल्प झालेला आहे, त्या कंपनीसोबतच्या बैठका, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ते सुरुवातीपासून इन्व्हॉल्व्ह होते. आता नेमका सौर ऊर्जा प्रकल्प बसवल्यानंतर या गावातली स्थिती काय आहे याविषयी ते आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार, मी अजिनाथ महादेव शिंदे, तालुका फुलंब्री. झालं काय की इंडोरो सेवा ट्रस्टने या ठिकाणी पहिले प्रथम आमचं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या गावाची निवड केली आणि त्यावेळेस सेवा ट्रस्टचे मी या ठिकाणी धन्यवाद करतो की आभार मानतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या गावाची निवड केली. अतिशय दुर्बळ भागामध्ये असलेले गाव, ह्या गावामध्ये सेवा ट्रस्टच्या अत्यंत माध्यमातून बरेचशी कामं या ठिकाणी झालेली आहेत. जसं की शाळा ही पहिले प्रथम त्यांनी सुरुवात केली. त्या ठिकाणी मॉडिफायचं काम करून ती आज डिजिटल शाळेचे त्या ठिकाणी काम केलेले आहे. आणि त्या माध्यमातून जनावरांसाठी गव्हाण केली, दिवेबत्ती या ठिकाणी बसवले. झालं की जानेवारी महिन्यामध्ये सेवा ट्रस्टने एक आमच्या ग्रामस्थ सोबत एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सांगितलं की महावितरणकडून आपल्याला एक प्रोजेक्ट आलेला आहे, तो म्हणजे असा आहे की आपल्या गावाला सोलार करायचं आहे आणि हा सोलार करताना आपल्याला काय काय अडचणी येतील त्या या बैठकीमध्ये एकदा सांगूया आपल्याला. आम्हाला सुरुवात केली का सेवा 77 कुटुंब ह्या गावाची एकूण कुटुंब संख्या आहे 77 आणि आजची लोकसंख्येचं गाव म्हणजे 600 लोकसंख्या या गावाची आहे. आणि त्यांनी सांगितलं की बैठकीमध्ये आपल्याला सोलार करायचं आहे. त्यावेळेस आमच्याशी चर्चा केली आणि चर्चा करीत असताना सांगितलं की याची मूळ किंमत ही मार्केटमध्ये एवढी आहे आणि मग त्यापैकी तुम्ही किती रक्कम भरणार. मग आम्ही सांगितलं की आमच्यापाशी एवढे तर पैसे नाही आहे. मग आम्ही सांगितलं की 5% आम्ही रक्कम भरू. सेवा ट्रस्टने त्यामध्ये अर्धे सहाय्य करून उर्वरित रक्कम त्या ठिकाणी त्यांनी भरण्यात आली. आणि मग असं एक ज्या मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी महावितरणची एक बैठक झाली, तुमच्या गावाला सोलार प्लॅन्ट बसवतो आम्ही. मग त्या माध्यमातून आमच्या गावाला मार्च महिन्यापासून सोलार प्लॅन्ट मे महिन्यापर्यंत, अखेरच्या मे महिन्यापर्यंत हे सोलार पूर्ण बसवण्यात आलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये असं झालं की ह्या गावाला बऱ्याचशे म्हणजे 8-8, 8, 10-10 दिवस याच्यापूर्वी लाईट जायची, पण या सोलरच्या माध्यमातून आता लाईट जाण्याचं खूप प्रमाण कमी झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये महिन्याला आम्हाला 1000 ते 1500पर्यंत बिल यायचं. आता याच्यामध्ये बघितलं तर सोलरनी 203 युनिट तयार करून 22 युनिटचं या ठिकाणी वापर झालेला आहे आणि त्या ठिकाणी 260 रुपये हे महिन्याला बिल आलेलं आहे. म्हणजे आजपर्यंत खूप शून्य बिल या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आता पूर्ण काही मला वाटतं काही आमचे ग्राहक आहे या ठिकाणी त्यांच्याकडे बिल पेंडिंग आहे, मी त्यांनाही विनंती करेन ते बिल पूर्ण महावितरणचं भरावं असं सगळ्यांना या ठिकाणी गावकऱ्यांना असं आव्हान करणार आहेत आणि जेणेकरून आम्हाला शून्य बिल या ठिकाणी येईल.
एखाद्या गावात 24 तास वीज येणं ही एक मोठ्या सामाजिक आणि आर्थिक बदलांसाठी कारणीभूत ठरते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घरगुती वीज ग्राहकांना मोफत वीज देणारी PM Surya Ghar योजना जाहीर केली, तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिवसा कृषी पंप चालवण्यासाठी वीज पुरवठा व्हावा या हेतूनं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली. बळीराजाला सुखावणाऱ्या या योजनेने मराठवाड्यातील pophale या गावात नेमकी काय क्रांती घडवली, ऐका गावकऱ्यांकडूनच.
माझं नाव मथुरा संजय शिंदे, गावाचं नाव pophale. आता हे आता 8 वर्ष 8 महिन्यापासूनच झाला, आता यंदाच बसवला ना ह्यो. पहिल्यांदा पाणी नव्हतं, काही नव्हतं, मग आता हे झाल्यापासून पाणी झालं. पहिलं पाणीच नव्हतं आम्हाला, आता हे आल्यापासून पाणी झालं.
हां.
मग आता हे सूर्यप्रकाश पडतो म्हणून मग पाणी असतं ना. आता पाण्यापासून आता बदलच झालं ना, पहिलं काही नव्हतं. हा, उत्पन्न वाढ आता जरा. आता हे काय कपाशी आहे, आता गहू निघतो. हा हा, गहूच असतो, दुसरं काय.
म्हणजे वर्षभर काही ना काहीतरी असतं.
मग पहिल्यांदा गहू पण नव्हतं ना.
हां, पाणी नव्हतं म्हणून.
हा.
हे सोलर प्लॅन आहे ना, पहिल्यांदा लाईन नव्हती इथं अजिबात. तर आता तर कत्तही नव्हती, तर यानं सोलर आणला. तर त्याच्यानंतर मग आता आजूबाजूचे सगळे फॉर्म भरेले. आता ते सोलर आहे ना, लगेच चालू होणार, बाकीचे येणार आहे आता. तर ते पाणी जर शेतीचं उत्पन्न वाढणार. पहिल्यांदा उत्पन्न म्हणजे लगेच 0 पॉईंट होतं, आता एकदम उत्पन्न वाढणार, फुल गहू निघणार. गहू नव्हते निघत पहिल्यांदा, शाळूसुद्धा येत नव्हती इथं.
आणि त्यामुळे
सरकारी योजनेमधून विहीर बी भेटली, सोलर बी भेटलं, शेतीसाठी पुरेसे पाणी मिळालं.
सौर ऊर्जा प्रकल्प आल्याने गावाचं चित्रच बदललंय. शून्य वीज बिलामुळं आता गावकरी खुश आहेत. विशेष म्हणजे गावातील ज्येष्ठांनाही सौर ऊर्जा उपकरणं कशी हाताळावी याची संपूर्ण माहिती आहे.
शांताबाई भीमराव गाडे.
कुठे राहता?
पोफळ्यात.
कधी बसवलंय सोलर प्लांट?
झाले 2-3 महिने.
तुम्हाला सांगितलं का त्याच्यापासून काळजी कशी घ्यायची?
हा, हात नका लावू, त्याच्यापासून बाजूला राहा थोडं.
लाईट असते का?
हा, राहते म्हणा आता कधी एखाद रोज राहते कमी, एखाद रोज जादा.
काही बदललं प्लांट बसवल्यापासून?
हा, मग आता किती मोठा फरक बसलास ना.
बसवलात ना पण सोलर प्लांट, काही विरोध होता गावातून?
हा.
काहीच नाही, सगळ्यांनी बसवला.
नाही नाही, काहीच. हा, सगळ्यांनी बसवलं, विरोध काही नाही झाला.
सामाजिक उपक्रमातून या गावातील जिल्हा परिषद शाळेचा कायापालट झाला. फुलंब्रीतील pophale जिल्हा परिषद शाळा ही हायटेक आणि विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधांनी सज्ज अशी आहे.
एन्ड्युरन्स कंपनीच्या माध्यमातून सेवक ट्रस्ट यांनी केलेली कामं ही अतिशय उल्लेखनीय आहेत. शाळेत काम करत असताना त्यांनी गावातही काम केलं आहे. गावामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी असतात त्या सोडवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या अभियंत्यांसोबत चर्चा झाल्यानंतर आपल्याला गाव हे वीज बिल मुक्त करता येईल का हा प्रश्न समोर आल्यानंतर यावर गावांनी सहकार्य करायचं त्यांना आश्वासन दिलं आणि तिथून पुढं गावाचा खरा विकास सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक घरावर सौर पॅनल हे बसवल्या गेले आणि याचा फायदा आज ही लोकं घेत आहेत. त्यांची वीज बिलं अतिशय कमी झालीत आणि सौर ऊर्जेवर चालणारी वीज ही ते आता त्याचा वापर करू लागलेत. या अनुषंगाने त्यांच्या जीवनामध्ये जो बदल होणार आहे तो आता खास इथून पुढं आहे. या दृष्टीने या गावाने हे पाऊल ठेवलेलं आहे आणि याचं निश्चितच फळ पुढील पिढ्यासुद्धा आता त्यांच्या चाखणार आहे, असं मला आवर्जून यावेळेस सांगावंसं वाटतं.
राज्य सरकारच्या प्रभावी योजना आणि एका सामाजिक उपक्रमातून मिळालेलं आर्थिक पाठबळ यातून गावातील शाळा हायटेक झाली. गावकरी देखील तंत्रस्नेही झाले. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे बळीराजा देखील सुखावला.
मथुरा काकूंनी त्यांच्या शेतामध्ये कृषी पंप बसवल्यानंतर जे काही बदल झाले त्याविषयी आपल्याला माहिती दिली. मात्र गावाबाबतची एक उल्लेखनीय बाब सांगितली पाहिजे, ते म्हणजे या संपूर्ण भागामध्ये पूर्वी वीज नव्हती. वीज नसल्या कारणानं या भागामध्ये विहिरीही नव्हत्या. मात्र मथुरा काकूंच्या इथे ज्यावेळेस हा सोलर पंप बसवण्यात आला, सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात आला, त्यानंतर आता आजूबाजूचे शेतकरी आहेत ते देखील अत्यंत प्रेरक होऊन आणि त्यांच्या या संपूर्ण प्रकल्पाचं यश बघून आता स्वतःच्या शेतामध्ये देखील सौर पंप बसवण्यासाठी आग्रही आहेत. ही अत्यंत उल्लेखनीय बाब या प्रकल्पाची म्हणावी लागेल. त्याच पद्धतीनं आता जवळपास या भागातील 7 शेतकऱ्यांनी कृषी पंप बसवावेत यासाठी प्रस्ताव दिलेले आहेत. त्यांचे देखील सर्वे देखील झालेले आहेत आणि पुढील 5 ते 6 महिन्यांमध्ये या भागामध्ये सरकारच्या वेगवेगळ्या योजनांमधून विहिरी बांधण्यासह कृषी पंप बसवण्याकडे देखील वाटचाल सुरू झालेली आहे. या pophale गावातील सौर ऊर्जा प्रकल्पाची यशोगाथा आपण जाणून घेतलेली आहे. एका प्रकल्पामुळे किंवा एका अशा योजनेमुळे एका शेतकऱ्याच्या, एका गावाच्या आयुष्यामध्ये, त्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये कसा बदल होतो, गावाचा कसा विकास होतो, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या भागाविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTVच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtv.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.